दिनांक बारा एक दोन हजार तेवीसला व्ही डी पाटील सेवानिवृत्त अभियंता पाटबंधारे व विभागीय आयुक्त नागपूर यांच्यासह आठ लोकांच्या विरुद्ध त्यांनी अजय बडे यांची फसवणूक केल्याबद्दलचा अर्ज पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या कार्यालयात दाखल केला होता. तो अर्ज चौकशीसाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब जळगाव यांनी आर्थिक गुन्हे शाखा जळगाव या शाखेकडे चौकशीसाठी पाठविला होता. बारा एक दोन हजार तेवीस ते सात पाच दोन हजार तेवीस या मुदतीत आर्थिक गुन्हे शाखेने सदर अर्जाची काय चौकशी केली व करीत आहात याच्याबद्दल अर्जदार यांना कोणत्याही पत्राने कळविलं नव्हतं. त्यामुळे बारा आठवड्यात कळव कळवण्याचं बंधनकारक असताना सुद्धा कळवलं नव्हतं. म्हणून श्री अजय भागवत बडे यांनी दिनांक आठ पाच वीसशे तेवीस रोजी स्मरणपत्र माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव व आर्थिक गुन्हे शाखा जळगाव येथे दाखल केले. स्मरणपत्र दाखल केल्यानंतर चौकशीला सुरुवात झाली. त्या चौकशी दरम्यान एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजी ज्या आठ लोकांनी फसवणूक केली होती त्यांच्यापैकी एक पंकज नेमाडे याला पाच लाख रुपये दिलेले होते. त्या पाच लाखापैकी तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार त्यांनी बँक टू बँक अजय बडे यांच्या खात्यात जमा केले. हा पुरावा सुद्धा आर्थिक गुन्हे शाखेकडे उपलब्ध करून देण्यात आला होता. असं असताना आर्थिक गुन्हे शाखेने दिनांक चार सहा वीस वीसशे चोवीस रोजी अर्जदार श्री अजय भागवत बडे यांना समजपत्र दिलं की तुमच्या अर्जाची चौकशी पूर्ण करण्यात आली असून व्ही डी पाटील वगैरे यांनी तुमची फसवणूक केलेली नाही. ज्या इसमाने तुमची फसवणूक केलेली आहे त्याचं नाव देऊन त्याच्याबद्दल तुम्ही फिर्याद दाखल करू शकता असं लेखी पत्र दिलं. त्या लेखी पत्राचं उत्तर श्री अजय बडे यांनी आर्थिक गुन्हे शाखेला त्याच तारखेला उत्तर दिलेलं आहे. असं असताना आर्थिक गुन्हे शाखेने सदर घटनेबद्दल कोणताही गुन्हा दाखल केला नाही. म्हणून श्री अजय ब अर्जदार श्री अजय भागवत बडे यांना न्याय मिळण्यासाठी त्यांना ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक जळगाव या कोर्टात फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन तीन प्रमाणे गुन्हा दाखल होऊन मिळण्याचा आदेश होण्याबाबतची याचिका दाखल केली. त्या याचिकेचा निकाल दिनांक नऊ सात वीसशे चोवीस असा लागला असून या ऑर्डरची प्रत आम्ही तुम्हाला ही बातमी दिल्यानंतर प्रत्येकाला देत आहोत, कारण ती कोर्टाने अपलोड केली असून ती आता सार्वजनिक झालेली असल्याकारणाने या कॉपीची प्रत देता येते, म्हणून ती प्रत आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. सदर कोर्टाच्या आदेशात स्पष्ट केलेलं आहे की संबंधित रामानंद नगर पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी अजय भागवत बडे यांची एफ आय आर घेऊन ती नोंदवावी व तिचा तपास करून एक महिन्याच्या आत आम्हाला रिपोर्ट सादर करावा, अशी ऑर्डर नऊ सात वीसशे चोवीस रोजी झालेली असताना अजय बडे यांना रामानंद नगर पोलीस स्टेशनकडून कोणतंही बोलवणं आलेलं नाही, म्हणून ते स्वतः दिनांक काल गेले होते ना, हां, ते अजय बडे हे दिनांक बारा बारा होती हां बारा सात वीसशे चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच ते साडेसात रामानंद नगर पोलीस स्टेशन येथे थांबून विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं, अद्याप ऑर्डर आलेली आहे का किंवा नाही याची खात्री आम्ही झालेली नाही, आम्ही संबंधित रजिस्टरे पाहून सांगू की ऑर्डर आली आहे का नाही व ऑर्डर आलेली असेल तर आम्ही प्रथम चौकशी करू, नंतर गुन्हा दाखल करू, अशी ऐकीव हकीकत मिळाल्याने गुन्हा दाख दाखल न झाल्यामुळे सदरची परिस्थिती सदर परिस्थितीचा आम्हाला सहारा घ्यावा लागला व प्रेस कॉन्फरन्स बोलवून ही माहिती देणं गरजेचं ठरलं, म्हणून माहिती देत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये अजय भागवत बडे यांची एकूण पंचेचाळीस लाखाची फसवणूक झालेली असून वीस लाख व्ही डी पाटील यांना रोखमध्ये देण्यात आले आहे व बाकीचे पंचवीस लाख हे डी डी आणि बॅ आपल्या बँक ट्रान्सफर खात्यानुसार म्हणजे बॅ फोनपेनुसार पे केलेले आहेत व साक्षीदार भरपूर आहेत, रेकॉर्ड आहेत. अर्जाला अर्जासोबत सगळ्या पुराव्याच्या नकला सादर केलेल्या आहेत. असं असताना अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. मला असं वाटतं, जर आर्थिक गुन्हे शाखेने यात गुन्हा दाखल केला असता तर अजय भागवत बडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांची जी जबाबदारी होती ती कुठेतरी कमी पडली म्हणून कोर्टाचा आधार घ्यावा लागला. परंतु पोलीस खात्याने जर हे काम त्वरित केलं असतं तर कोर्टात सुद्धा एक केस कमी राहिली असती आणि कोर्टावर सुद्धा केसेसचा बोजा वाढला नसता. परंतु ज्याने त्याने आपली आपली जबाबदारी पार पाडत नाही म्हणून हे कुठेतरी बोजा वाढतो आणि मग पेंडन्सी वाढते.
फसवणूक नेमकी काय झाली, काय प्रकार आहे?
तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या अंतर्गत जामनेर तालुक्यामध्ये शेततळ्याचं साडेआठशे कोटी रुपयाचं काम निघणार होतं. त्या कामामध्ये पन्नास कोटी रुपयाचं काम मला देतील असं मला सांगण्यात आलं होतं आणि ते काम आपण सी एस आर फंडातून करू आणि व्ही डी पाटील यांची सुभाषश्री म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीच्या मार्फत आम्ही हे काम करू असं त्यांनी मला सांगितलं होतं आणि मी त्या गोष्टीला तयार झालो होतो.
ते पण फसवणूक कशी झाली?
ते कामच भेटलं नाही ना, ते काम सुरू झालं, त्याचं टेंडर प्रक्रिया निघाली. त्यांनी मला सांगितलं की पहिलं टेंडर त्यांनी रिजेक्ट केलं होतं, दुसरं टेंडरसुद्धा ते रद्द करणार होते आणि तिसरं टेंडर ज्यावेळेस निघालं होतं त्यावेळेस सांगितलं होतं की त्यांनी हे काम आपण सी एस आर फंडातून करणार आहोत.
म्हणजे हे काम मिळण्यासाठी तुम्ही पंचेचाळीस लाख रुपये त्यांना दिले,
आणि हो, काम मिळण्यासाठी त्यांनी सांगितलं की बाबा सी एस आर फंड जर का उपलब्ध करायचं असला तर हे पैसे खर्च करावे लागतात, तिथे कंपनीला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे मी त्यांच्यासोबत म्हणजे त्यांनी जे माणसं सांगितले होते त्यांचे सी ए वगैरे त्यांच्यासोबत चंदीगडला गेलेलो होतो, अंधेरीला गेलो होतो. आम्ही ते जे जे मॅरियट हॉटेल तिथे थांबलो आठ दिवस आम्ही तिथे अंधेरीला मुक्कामी होतो. चंदीगडला आम्ही तीन दिवस मुक्कामी होतो.
काम दिलंच नाही तुम्हाला.
काम देईल असं सांगितलेलं होतं. चंदीगडला त्यांनी सांगितलं होतं की बाबा आपण साडेचारशे कोटी रुपये सी एस आर फंडाचे घेतोय, ते सी एस आर फंडाचे पैसे घेण्यासाठी आपल्याला त्यांना शंभर कोटी रुपये त्या कंपनीला ब्लॅकमध्ये द्यावं लागतात. ते पैसे पाहण्यासाठी कॅश स्वरूपातले जे पैसे असतात चार हजार कोटी आम्ही ते कॅश पाहायला गेले होते चंदीगडला. ती पैसे पाहिल्यानंतर आम्ही आपल्या मुंबईला जे एक मॅरियट हॉटेल होते तिथे थांबले. त्याच्यानंतर अंधेरीला आमचं सगळी मी मीटिंग वगैरे झाली. तिथून पंकज नेमाडे, सुभाष भट आणि ललित चौधरी म्हणून माझा एक मित्र आहे जो व्ही डी पाटलांसाठी काम करतो, त्यांचं बोलणं झालं. त्यांचं तिथं फायनल डिसिजन झालं की बुवा ही कंपनी आपल्याला पैसे देणार आहे. मग त्यानंतर आम्ही जळगावला आल्यानंतर असं ठरलं की बुवा आता सगळं फायनल झालेलं आहे, कंपनी आपल्याला सी एस आर फंड देते साडेचारशे कोटी रुपये, तर आपण हे ट्रान्झॅक्शन वगैरे करायला काही अडचण नाही. मी स्वतः डोळ्यांनी पैसे पाहिलेले होते, त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला. आणि स्वतः गोकुळ महाजन आणि व्ही डी पाटील म्हटल्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटवरला कोणी पण त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो. मी पण त्याच पद्धतीने विश्वास ठेवलेला होता.
म्हणजे बाहेर गेले नाही.
मी रीतसर तक्रार अर्ज दिलेला होता, मी एफ आय आर दाखल करायला गेला होता, पण त्यांनी नाही सांगितलं. मी एस पी साहेबांकडे बारा एक दोन हजार चोवीसला रीतसर अर्ज दिला होता एस राजकुमार साहेबांकडे. राजकुमार साहेबांनी जवळजवळ मला पावणे दोन तास पूर्ण ऐकून घेतलं. बारा तारखेला पावणे दोन वाजेपासून मी त्यांच्याकडे होतो, जवळजवळ सव्वा तीनपर्यंत त्यांनी ते सगळं ऐकून घेतलं. त्यांनी सांगितल्यानंतर ते आर्थिक गुन्हे शाखेकडे त्यांनी तो वर्ग केला होता अर्ज. मग आर्थिक गुन्हे शाखेकडे अर्ज वर्ग केल्यानंतर संबंधितांनी मला मला वाटतं एक अधिक महिन्यानंतर त्यांनी मला पहिल्यांदा बोलवलं होतं. बोलवल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्या इथली कोणतीच हालचाल मला दिसत नव्हती. हालचाल दिसत नसल्यानंतर आम्ही तो दुसरं स्मरणपत्र दिलं.
स्मरणपत्र स्मरणपत्र
मग आठ पाचला आठ पाचला स्मरणपत्र दिल्यानंतर त्याच्यात कुठेतरी थोडीशी मूव सुरू झाली. आठ पाचला स्मरणपत्र दिल्यानंतर अचानक एकतीस पाचला माझ्या खात्यात तीन लाख ब्याण्णव हजार रुपये आले. मी माझ्या ऑफिसलाच बसेल असताना मी ते पाहिलं, तीन लाख ब्याण्णव हजार रुपये आले. मी रीतसर एस पी साहेबांना पत्र देऊन आणि आर्थिक गुन्हे शाखेला पत्र देऊन जर सांगितलं की बुवा हा मुद्देमाल माझ्याकडे आहे, याचं काय करावं, त्याच्यावर त्यांनी रिप्लायच दिला नाही मला.
ते पैसे कोणी टाकले होते?
माझ्या ह्याच्यात पंकज नेमाडे म्हणून होते, त्यांनी टाकलेले होते. पंकज नेमाडेंना मी वेळोवेळी पाच लाख रुपये दिले होते. ज्या आम्ही ज्या हॉटेलिंग वगैरे लागत होता तो सगळा खर्च माझ्याकडे सांगितलेला होता. वीस लाख रुपये कॅश व्ही डी पाटील साहेबांना दिले होते त्यांच्या घरी. पाच लाख रुपये जे होते आमचा हॉटेलिंगचा खर्च किंवा राहण्याचा प्रवासाचा जो खर्च होता तो पंकज नेमाडेंच्या मोबाईलमधून त्यांनी ते सगळे तिकीट वगैरे कलेक्ट काढलेले होते, ते काढत होते. त्याच्यामुळे पंकज नेमाडेंना वेळोवेळी तिकिटांसाठी किंवा हॉटेलसाठी मी पैसे देत होतो.
तुम्ही आता सांगितलं मगाशी की ई ओ डब्ल्यूकडे अर्ज केला आणि त्यांनी तपासांती असं सांगितलं की व्ही डी पाटलांचा याच्यात रोल दिसत नाही आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ज्यांचा रोल दिसतोय त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. एकच मिनिट. तर मग मुद्दा असा आहे की तुम्ही आता सांगता की माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, मग ती हां मग ते पुरावे नाकारण्याची जी कारणं दिली ई ओ डब्ल्यूने ती काय होती?
हो, पुरावे.
त्यांना माहिती अधिकारात माहिती मागितली आम्ही. त्यांनी आम्हाला जे पत्र दिलं त्याच्यामध्ये
अगोदर आम्ही माहिती अधिकारात माहिती मागितली.
चौदा सहा दोन हजार चोवीसला माहिती अधिकारात माहिती मागितली. समजपत्र मिळाल्यानंतर त्या समजपत्रात तुमचा अर्ज निकाली दप्तरी फाईल का करण्यात आलेला आहे असं देखील नमूद आहे त्या समजपत्रात. मग त्याच्यानंतर आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मागितली की आमचा बारा एक दोन हजार तेवीसच्या अर्जात अर्जाची प्रत व अर्जामध्ये झालेल्या चौकशीत घेण्यात आलेल्या जबाबाच्या प्रती व पुराव्याच्या प्रती या प्रमाणित आम्हाला मिळाव्यात. त्या माहिती अधिकाराचं उत्तर त्यांनी दोन सात दोन हजार चोवीसला आम्हाला दिलं की तुमचा मूळ अर्ज अद्याप चौकशीला सुरू आहे म्हणून तुम्हाला कोणतंही कागदपत्र देता येत नाही. म्हणून आम्हाला माहिती न दिल्यामुळे आम्ही काल प्रथम अपिलीय माहिती अधिकारी यांच्याकडे अपिलाचा अर्ज सादर केलेला आहे. मला असं वाटतं तफावत तुमच्या लक्षात आली असेल की समजपत्रामध्ये आर्थिक गुन्हे शाखेने लिहिलं आहे की अर्ज दप्तरी फाईल केला आणि माहिती अधिकाराच्या याच्यात उत्तर देत आहेत अर्ज चौकशी सुरू आहे, त्याच्यामुळे आम्ही कागद देऊ शकत नाही.
आता हे जे तुमचं सगळं झालं समजा किंवा टेंडर मॅनेज करून तुम्हाला देऊ किंवा सी एस आर फंडिंग देऊ, तर हे सगळं तोंडी असेल याचं म्हणजे आपण ज्याला म्हणतो की हां,
तोंडी होतं
तोंडी तोंडी
मग याचं सगळं असं रेकॉर्ड वगैरे काही नाही तुमच्याकडे, आपण ज्याला म्हणतो की कागदावर लिखाय पडीचा जो भाग असतो तसा काही झालेला नाही.
नाही, ट्रान्झॅक्शन जे झालं आहे ते रेकॉर्ड आहे,
ते रेकॉर्ड नसेल, पण जे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे वीस लाखाचा आर टी जी एस केलेलं आहे मी. त्यांनी जे गोल्ड रिव्हर कंपनी सांगितलेली होती मला मुंबईची, त्याच्या याच्यात ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. आम्ही चंदीगडला ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो होतो किंवा आमचे बरोबरीचे तिकिटांचे जे असतील सर्वांचे तिकीटं बरोबरच काढलेले आहेत, एकाच मोबाईलमधून काढलेले आहेत, पैसे मी ट्रान्झॅक्शन केलेले आहेत पंकज नेमाड्यांना, त्याच्यानंतर त्यांनी ते तिकीटं काढलेले आहेत. एकत्रित प्रवास, एकत्रित हॉटेलमध्ये थांबणं, ते चंदीगड असो, मुंबई असो किंवा दिल्ली असो, हे आमचं एकत्रित केलेलं आहे आणि मी ते सगळे याच्यामध्ये जोडलेले आहेत पुरावे.
आता तुमचा आरोप त्यांच्या विरुद्धच एका विरुद्ध की आणखी काही इतर जणांविरुद्ध आहे?
नाही नाही त्यांच्या विरोधात
फक्त आठ लोकांविरुद्ध.
हा, मग ते कोण कोण?
एक व्ही डी पाटील, गोकुळ महाजन, पंकज नेमाडे, बाकीचे पाच नाव.
सुहास भट, ललित चौधरी, कोलते म्हणून एक संधी लेखापाल आहेत भुसावळचे, आणि व्ही के जैन म्हणून आहेत. व्ही के जैन पण जळगावचे आहेत, संधी लेखापाल.